पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश असा की नागपूरमध्ये बहुजन रंगभूमी आहे, त्यांचं गटार हे जे नाटक आहे त्या नाटकाचा शंभरावा प्रयोग मुंबईमध्ये शिवाजी मंदिरला शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी जो प्रयोग सादर होणार आहे त्या प्रयोगाच्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद आहे. हेतू याच्या मागे असा आहे की गटार हे काय आहे, तर गटार साफ करणारी जी माणसं आहेत त्यांच्या व्यथा वेदना या नाटकामधून मांडायच्या आहेत आणि गटारमध्ये काम करणारे जी माणसं आहेत महानगरपालिकेची प्रामुख्यानं, यांना कसं जगावं लागतं, त्यांच्या घरामध्ये त्यांचं स्वागत कसं होतं, बाहेर स्वागत कसं होतं, हे सगळे प्रश्न या नाटकाच्या माध्यमातून लोकांचं तर लक्ष वेधलं जावं, पण या निमित्तानं पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण असं आहे की आपण सगळ्या लोकांना सांगू शकत नाही, तर पत्रकार परिषदेच्या मार्फत पत्रकार बंधूंच्या माध्यमातून हा जो प्रश्न आहे गटाराचा किंवा त्यांच्या समस्या हा लोकांच्यापर्यंत पोचवाव्यात आणि यासाठी प्रामुख्यानं ही पत्रकार परिषद आहे.
याच्या आधी तुम्ही नव्याण्णव अजून प्रयोग केलेत, लोकांचा सहवास कसा होता, प्रतिसाद कसा होता?
प्रतिसाद अतिशय उत्तम होता, लोकांनी बघितलेलं आहे आणि हे खूप चांगलं काम करता असं सांगितलं गेलं. आणि स्पर्धांमधून अतिशय स्पर्धेचे जे परीक्षक असतात ते नामवंत मंडळी असतात, त्यांनी त्यांचं कौतुक केलं, कलावंताचं लेखनाचं कौतुक केलं, अभिनेत्यांचं कौतुक केलं. विविध प्रकारचे अनेक पुरस्कार त्या शहाण्णव पुरस्कार या अर्थी या नाटकाला मिळतात. याचा अर्थ असा होता की हे नाटक लोकांच्यापर्यंत पोचलं. पण मुंबईसारख्या शहरामध्ये, मुंबई हे कलेचं माहेरघर आहे आणि इथे जेव्हा मुंबईमध्ये विकलं जातं तर भारतभर कुठेही काहीही विकलं जाऊ शकते असा एक त्याच्यामागचा हेतू आहे. आणि इथे पत्रकार बंधूंच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून ह्या गोष्टी जर लोकांच्यापर्यंत गेल्या तर या नाटकाचे आणखी प्रयोग होण्यासाठी त्यांचं त्याची फार चांगली मदत होऊ शकेल. आणि ह्या मुख्य म्हणजे गटारमध्ये काम करणाऱ्या, झाडू खात्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्याकडे सरकारचं लक्षही वेधलं जाईल. किंबहुना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं जरी लक्ष याच्याकडे गेलं तरी त्या माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याची खूप चांगली मदत होईल आणि यासाठी सुद्धा ही पत्रकार परिषद आहे.
शतक पूर्ण होते, कोणी नेते मंडळी येणार आहे?
नाही, नेते मंडळींना इथे बोलावलेलं नाही, आत्ता तरी कलावंताचंच काम आहे. त्यामुळे या शंभराव्या प्रयोगाला महाराष्ट्रातले नव्हे भारतातले अतिशय लोकप्रसिद्ध डॉ अमोल पालेकर या प्रयोगाला शुभेच्छा द्यायला म्हणा, नाटक बघायला म्हणा, आणि ते नाटक बघितल्यानंतर पालेकर काय बोलतात याचीसुद्धा उत्सुकता आम्हाला जशी कलावंतांना आहे तसे लोकांनाही कलावंतांना असेल आणि पालेकरांनासुद्धा असं लक्षात येईल की या नाटकामध्ये या मुलांनी काय सादर केलं आहे आणि त्यांचं एक वाक्यसुद्धा या गटार या नाटकाला प्रोत्साहित करू शकेल आणि कामगारांचा जो गटार साफ करणाऱ्या कामगारांचा जो प्रश्न आहे त्याला वाचा फोडण्याचं पण काम होईल त्याच्यामुळे.
सर, मुद्दे लक्षात ठेवून तुम्ही गटार हे एकांकिका लिहिली.
मराठी
ॲक्च्युअल गटार ही एकांकिका आहे, पण त्याबरोबर हे दोन अंकीसुद्धा नाटक आहे. आणि या नाटकाच्या माध्यमातनं हजारो वर्षापासनं एक समाज आहे जो जात आणि धर्माच्या आधारावरती तिथे काम करतो आहे. म्हणजे जी घाण आहे तो विशिष्ट समाजालाच उचलावी लागते आजही. तर मला असं वाटतं की जातीने आणि धर्माने दिलेली जी कामं आहेत ती आजही आधुनिक काळात आल्यानंतर ती गेलेली नाही आहेत. आणि अशा अनेक समस्या आहेत. म्हणजे गटारीत काम करत असताना त्यांना ज्या सोयी पाहिजे असतात किंवा त्यांनी उतरायचं कसं आणि उतरायचं तर मग त्यासाठी काही मशीन्स, काही सामुग्री मिळायला हवी, तर अनेकदा मिळतात, अनेकदा अजिबात मिळत नाही. आणि अशा याच्यात ते लोक खूप कमी जीवन जगतात. त्या गॅसेसमुळे त्यांचा मृत्यू होतो आणि ते ती म्हणजे मोठ्या प्रमाणात, म्हणजे मला तर असं म्हणायला काही वाटणार नाही की जितके सैनिक सीमेवरती मरतात त्याबरोबरीनेच गटारीतही रोज हे लोक मरतात.